अखेर पेन्शन वादावर सरकारकडून तोडगा. आता एन पी एस कर्मचाऱ्यांना अंतिम मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतक्या निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या प्रियजनांना शेअरसुद्धा करा. एन डी ए सरकारला लोकसभा निवडणुकांमध्ये हवे तसे यश संपादन झाले नाही. याचे एक कारण म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मुद्द्यावर तोडगा न काढणे. यामुळे आता केंद्र सरकारकडून पेन्शन वादावर तोडगा काढण्यासाठी सकारात्मक भूमिका घेत आहेत. सोमवारच्या दिवशी दिल्ली येथे कर्मचारी संघटना व वित्त मंत्रालयासोबत पेन्शनच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा करण्यात आली असून येत्या अर्थसंकल्पामध्ये पेन्शनच्या वादावर तोडगा काढण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले. यामध्ये एन पी एस कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शनप्रमाणे शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतकी रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्यास निवृत्तीच्या वेळी पन्नास हजार रुपये इतके मूळ वेतन दिले असेल तर त्यास पेन्शन म्हणून पंचवीस हजार रुपये इतकी रक्कम निश्चित करण्यात येणार आहे. यामध्ये कर्मचारी संघटनेच्या वतीने जुनी पेन्शन योजनाच पुढे लागू करण्याची मागणी कायम ठेवण्यात आलेली आहे, कारण जुन्या पेन्शनमध्ये आर्थिक लाभासह सामाजिक सुरक्षा प्रदान होते. अर्थसंकल्पामध्ये निर्णयाची शक्यता. केंद्र सरकारचे दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. यामध्ये एन पी एस धारकांना अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून देण्याच्या प्रस्तावावर निर्णय होण्याची शक्यता आहे. यामुळे एन डी ए पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये फायदा होणार आहे.